बापूजी नगर गाळेधारकांच्या थकबाकी संबंधी महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी संयुक्त बैठकीचं आश्वासन दिलेलं आहे.
सोलापूर महानगरपालिकेमार्फत सोलापूर जिल्हा विधी सेवा प्राधिकरण यांच्याकडं मिळकतदारांच्या थकबाकीसंबंधी दाखलपूर्व दावा दाखल करण्यात आला असून 22 मार्च रोजी लोक अदालत इथं याची सुनावणी होणार आहे. तत्पूर्वी बापूजीनगर येथील गाळेधारक हे भाडे खरेदी तत्वावर असून त्यांना येत असलेल्या मिळकतीवरील user charges, notice fee, warrant fee, थकबाकीवरील शास्ती यासंबंधी आपला हस्तक्षेप महत्त्वाचा होणं गरजेचं आहे. यासाठी म्हाडा, गाळेधारक आणि सोलापूर महानगरपालिकेचे संबंधित अधिकारी यांची संयुक्त बैठक घेऊन सकारात्मक चर्चेद्वारे प्रश्न मार्गी लावणं न्यायाचं आणि जरुरीचं असल्याचं लेखी निवेदन माजी आमदार नरसय्या आडम मास्तर यांनी पालिका आयुक्तांना दिलं. त्यावर त्यांनी 18 मार्च रोजी म्हाडा, गाळेधारक आणि संबंधित अधिकारी यांच्या समवेत संयुक्त बैठक आयोजित करणार असल्याचं आश्वासन दिलं. बापूजीनगर येथील गाळेधारकांनी माजी आमदार नरसय्या आडम मास्तर आणि माजी नगरसेविका कामिनी आडम यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळाद्वारे पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांना निवेदन दिलं. या शिष्टमंडळात ॲडव्होकेट अनिल वासम, गोविंद सज्जन, मोहन कोक्कुल, नरसिंग मेहत्रे, नारायण मोरे, जनार्दन पोळ, लक्ष्मण वल्लापोलू, शिवानंद आसादे, अप्पू जवळगी, विष्णू सानेपागुल, तिमय्या काटमे, श्रीनिवास आयगोळे, चांदसाब शेख, अंबादास दिकोंडा, पोलराज रेड्डी, विष्णू म्हेत्रे, नरसिंग सानेपागुलू आदींचा सहभाग होता.